नमस्कार मंडळी, तर बघा आज पाऊस एवढा आहे ना, हे बघा इथे बघा कसलं वातावरण झालंय. तुम्हाला बाहेरून दाखवते मी, जाळीतून एवढं दिसत नाहीये. आणि आता बाहेरचं वातावरण बघा, इथे बघा थांबलाय पाऊस, थोडा वेळ झालं. कसं हिरवं हिरवं दिसतंय. गाडी पण धुवून निघाली, थोडी धुवायची बाकी आहे. हे काय फडका इथंच ठेवला, सकाळी धुवत होते गाडी. आणि इथे समोर बघा झाड पडलंय, एवढा पाऊस पडलाय ना. तर बघा आपण पुढे जाऊन बघूया. तर हे बघा कसे झाड पडले, वरून पडले झाडे. इथून बघा, इथून असं पडलं, नशीब गाड्यांचं नुकसान झालं नाही आहे. पूर्ण गटारापर्यंत पडलेलं आहे. किती झाडे इथं, आणि वाकलंच होतं त्याच्यामुळे तर बघा कसं हे झाड पडलेलं आहे. जास्त वारा आला ना म्हणून पडून गेलो, बाकीचं सांगता येत नाही. चला निघूया. आणि एवढे मोठे झाड पडले वरून खाली. का तर हे बघा इथे एवढे झाडी आहेत ना, हे पावसामुळे जेवढं रात्रीपासून पाऊस कंटिन्यू आहे, त्याच्यामुळे ना खूप खूप पाऊस होता, वारा वादळ खूप होतं, त्याच्यामुळे ते झाड पडलेलं आहे. ते आपण आता बघून आलेलो आहे. हे बघा इथे किती झाड आहेत तिथं वरती. इथे तर बघा हे मुळं बघा कसे दिसतात, असं वाटतं आत्ता पडेल आत्ता पडेल अशी भीती पण वाटते, पण खूप आतमध्ये आहे म्हणून एवढं काही नाही. तर बघा हवा किती सुटली. हे बघा काय नाही गे, बघा या दोघी पण आल्या बाहेर. बघा किती वारा सुटलाय. हे बघा, ए घरात जावा, आतमध्ये जावा ग दोघी पण. भरपूर वारा सुटलाय आणि आता पाऊस थांबला एवढ्यात. हा ते आपलंच आहे. तर चल घरात चला. हे बाई आली बाहेर हवा खायला. आत्ता पाऊस थांबलाय. हा तू आत्ता बघतेस ना, आम्ही सकाळीच बघितलं. ढग जातंय, माऊ सांगते. बघा दिसतंय का? हा रात्री होणार आहे ना म्हणून. ते बघ कसं ढग जातात बघ. तर ढग ढग पण किती पटापट पळत आहेत. सावन को पाणी यांचं नाच चालाय दोघांचा. चला चला, ती दाखवते झाड पडले ते. ए चला आत व्हा, हवा खूप सुटले. चला चल माऊ आत हो. बघितलं, चल चल. हो झाड पडले, चला आतमध्ये. बघा माऊ गेले घरी आणि चिऊ इथं गाडीवरती लिहित बसले. काय करतेस? पानं काढतेस. चल आतमध्ये, मी चालले घरी. पाऊस थांबला पण बरं वाटतंय जरा.
मागची साईड बघितली आपण, आता पुढची साईड बघूया. इथे पण बघा कसं आबाळ चाललंय पुढे पुढे, दिसत असेल सगळ्यांना. इथे बघा, इथे फास्ट चाललंय. मला समोर लवकर दिसते, मोबाईलमध्ये पटापट दिसत नाही. पूर्ण आबाळ आलंय, पूर्ण ओलं ओलं झालंय. खरं तर आजचा 6वा दिवस आहे, तर आज रविवार आहे. गरबा खेळायला जावं म्हणते कालपासून, पण काही 4 दिवस गेले गरबा खेळायला, खेळले थोडी, पण आता बघा काय खेळायलाच भेटत नाही. कालपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज काल तर नाहीच गेलो, आज पण नाही गेलो. आणि हवा भरपूर सुटली, पोरी पण बाहेर आहेत. ए चला आज या, ह्यांना 10 वेळा बोलली असेल आज या, आज या, तेव्हा आले, मी आली तेव्हाच आले आज. आणि इथे बघा हे बसले टीव्ही बघतायत. काय बघतो टीव्हीला?
अरे वराह नरसिंहाचा तो अवतार आहे. आम्ही हा पिक्चर बघायला गेलो पण वराह अवतार बघतोय.
हा का, आत्यांबरोबर गेले होते पिक्चर बघायला हे.
हा, जेव्हा पृथ्वीला पाण्यामध्ये घेऊन गेलेले तेव्हा
आवाज कमी करा नाही जाऊ, म्हणजे तुमचा आवाज येईल ना. टीव्हीचाच कमी करा.
जेव्हा पृथ्वीला पाताळात घेऊन गेलेला राक्षस, तेव्हा भगवान विष्णूंनी वराहाचा अवतार घेतलेला आणि वराहाचा अवतार घेऊन त्यांनी पृथ्वीला बाहेर काढलेला त्या राक्षसाला मारून.
हो का?
ते बघतोय.
अच्छा ते बघताय.
पहिल्यापासून लावा ना.
तर चला मग आता हे बघा ह्या पोरी काय करतायत.
माझा चिलटा,
आता ए मग हे काढ तोंडातून. ओ ही कोण आहे आणि ती कोण आहे तुमचं?
माझा प्यार आहे, प्यार.
हे प्यार आहे आणि हे कोण आहे?
शांताला.
शांताला पंताला कंटाला,
शांताला.
शांताला शांताला पंटाला कंटाला.
पंटाला.
आणि मावची बघा आज कसं संडे स्पेशल आहे, तर तिने कसं जेवण बनवलंय ते बघा.
मटन म्हणून मला ते भाजी खायला लागली.
हे बघा.
खावा ना, हे तुमचं मटणच आहे पोरीच्या हातचं.
हा मग आता काय करणार आता, मला खावं लागतं.
वटाणा वटाणा.
किती हे बघा काय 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 घेतले तिने जेवण बनवायला.
हे बघा, वटाणा पण येतं.
तू पण जेव.
लोकांना पूर्ण.
आणि हे बघा ह्यांनी काय दिलं हिला, ही सीताफळ खाते, तर तिच्या पप्पाने तिच्यासमोर टोकरीच ठेवली सीताफळाची, खा म्हणून एवढी.
थोडी सीताफळ खाणार आहेस का? ते उद्या उद्या सगळे पिकणार तर उद्या आपण सगळे खाऊया.
पप्पा मी खाणार आहे.
आणि ही माऊली बघा भांडी कुंडी खेळले आणि त्याच्यात माऊ तुझं जेवण दाखव काय काय भांडी कुंडीमध्ये काय काय जेवण आहे तुझ्या.
अगं रुपा, मी ते एक फळ आणलंय ते.
काय कुठलं ते?
ए चिव जरा आण ग ते फळ.
तू पण आणायला चालली, एकीने चाकू आणा एकीने फळ आणा.
कोणतं फळ आहे ते सांग जरा.
आणि इथे बघा मावचे बघा, हे बघा इथं गवार खोडून ठेवले, इथं मेथीची भाजी, इथं वटाणा.
हे बघ चाकू.
आता हे जेवण बनवते ती आणि तिच्या पप्पाला जेवायला देते.
ए माऊ इथे, चिव इथे माऊ.
ओ तुम्ही हे तिचं जेवण जेवलात का?
हा बोलते मटन आहे ते भाजी म्हणून.
मटण
हे बघ, हा हे काय, हे फळ कोणतं आहे काय माहिती नाही.
काय कुठलं?
हे ते नाही मा, ते मोसंबी आहे.
हे कोणतं फळ आहे ना?
हा.
हे कोणतं फळ आहे ते आम्हाला माहिती नाही. त्या दुकानदाराने दिले, बोलता आपल्या भारतातलंच फळ आहे. आता आपण हे कापून बघूया. सगळ्यांना वाटलं
तुम्ही पहिल्यांदा आणले, मला मोसंबीच वाटली.
मोसंबी नाहीये.
मग?
आता कापू काय? हे काय, कोणतं फळ आहे?
अहो, मोसंबीच आहे, बघा तुम्ही.
मोसंबी आहे?
हा.
खोलू का मग?
खोला. ए दिशान, थांबा, असं नका करू. ओलं असेल तर मग भिजेल ना. ए जा ना दिशान, नको, थांबा.
चाकू चांगला आण ग.
हे बघा इथं माऊ, तू काय करतेस? ह्या ताटामध्ये काही नाही होणार आहे.
अरे एवढूस आहे बघ याच्यात.
हे बघ.
मावतं तरी काय बघ.
केवढंच आहे बघ. <laughs> उभा राहिला फक्त त्याच्यामध्ये. काय देवा हिचं. अरे बे बघ कशी बी फेकते. हो हो, हे बघा, हिची हिने बी इथं पडली सीताफळाची.
हे कोणतं फळ आहे मला पण नाही माहिती.
बघा, हे कसं मोसंबी सारखं दिसतंय. <laughs> हे काय होतं? आणि तेच असणार आहे. काय देव जाणे.
नाही बघ.
आता इथून कट मारलाय.
हे घ्या दुसरा चाकू आणि
हा, हे बरं झालं. आता पप्पालाच माहिती नाही नक्की काय आहे.
कोणतं फळ आहे? म्हणजे का? कोणतं फळ आहे काय?
मला माहिती आहे, मी शॉर्ट्स मध्ये बघितलंय, पिंक आहे.
ए बापरे!
हे कोणतं फळ आहे जरा सांगा आम्हाला.
खरंच यार.
वास येतोय ना?
किती मस्त पिंक पिंक. हे बघा, कुठलं आहे माहिती नाही. मी तर पहिल्यांदा आणलंय ना हो हे तुम्ही घरी.
हा, मग अगं असं वेगळं आणायचं. काही गोष्टी भेटतात खायला. हे काय?
कसं वाटतंय पण, किती सुंदर दिसतंय.
हो, मस्त आहे.
हो, हो, कापून टाक.
थांब, कापूया कापूया कापूया.
हे काहीतरी आहे.
काहीतरी आहे, काहीतरी आहे बघ.
काहीतरी नाही, काय आहे माहिती नाही.
पप्पा, आपण आता इथं ज्यूस बनवूया.
ज्यूस.
हा, बघा ना, असं तशातलंच काहीतरी दिसतंय.
वेगळं काय आहे. पण त्याला असं मोसंबी सारखं नाही आहे ऍक्च्युली.
आपल्या भारतातलं आहे. मी बघितलं.
तो दुकानदार बोलला ना, आपल्या भारतातलंच आहे.
इंडियाने बनवलंय.
मम्मी.
थांब, पप्पा खाऊ दे जरा, पप्पा खाऊ दे.
ते मला खाऊ द्या.
द्या, प्रत्येकाला एक एक फोड द्या. काय आंबट आहे, तुरट आहे, गोड आहे, खारट आहे? आंबट आहे.
आंबट आहे हा. अगं, तू खाल्लं पण नाही, तुला कसं माहिती? आंबट आहे.
तू पण खाल्लं जो?
हा, असं काय बघ, असं घर घर निघतो रुपा डायरेक्ट.
हा, बघू दे भाऊ, दाखव.
एक मिनिट हा.
मी खाल्लं.
एक मिनिट हा. आपला घर कसा असतो याचा, थांब जरा.
घर म्हणजे
घर बघ याचा कसा आहे.
घर.
माझं खा असं, हे खा.
बापरे, थोडं खा भाऊ.
मग ते गिळून टाक.
मम्मा, तुला माहिती का?
म्हणजे केवढे मोठे मोठे ते वय आतमधलं.
तोंड बघायचं थोडं.
हे चिव चिव आहे. हे बघ, ही कशी खाते माझं बाळ. चांगलं लागतं चिव. थोडंसं आंबट आहे. अगं तू पण खा बाळा.
तू पण खातेस बाळा. तू तर डायरेक्ट गप्पा गप खाते.
ऍक्च्युली अशी फळं शहरात.
ए, ती वाफ निघाली.
हा, मला पण वाफ निघाल्यासारखी झाली.
वाफ निघाली.
वाफ.
हो.
हा नाही, खरं मी पण बघितलं हो.
सफेद सफेद.
मला वाटलं काय काय माहिती, मला वाटलं मला दिसलं काय, खरं दिसलं ना?
हो. धुवा कसाचा धुवा.
हा हा, सेम सेम.
हे घे चिंपाटो.
जाऊ दे, हे पहिल्यांदा फळ आणलंय आणि मुली खातायत. ह्याचा भरपूर.
पहिल्यांदा नाही खाल्लंय.
अगं हे पहिल्यांदाच खातोय, पहिल्यांदाच आणले पप्पांनी.
असल्या कलरचं काय माहित काय
मम्मा, मम्मा,
ह्या कलरचं फळ.
वेगळं काहीतरी आहे.
ह्याला ना काहीतरी सी वरून बोलतात.
घे घे.
हा का, खावा.
मी शॉर्ट्स मध्ये बघितलं.
पप्पा भरवत आहेत दोघींना पण. अहो तुम्ही पण खावा.
हो बाबा थांब पण.
काय?
हे घे रुपा तुला हा घर खा.
पण आता हा एवढं मला दिलाय, पडला तो पण खाली.
बिचारा, त्याला पण तुझ्या तोंडात घालायचंय.
<laughs> किती मोठा डायलॉग बोलली. आता त्याला मावच्या तोंडात टाकते तर तुझ्याच तोंडात टाकते. खा घे. <laughs> तू बोललीस म्हणून तुझ्यासाठी. मी काय स्वतःच्या हाताने घेईन. अरे उरलं नाही. खोलून दे पप्पा, खोलून देतील. तर छान आहे ना हे फळ? हे ही सगळं चाटते हे बघा.
अगं थांब ग बाबा, तुझं सगळं उष्ट आम्हाला देतो.
<laughs> सगळं उष्ट देते खायला.
मी नाही खाणार ते.
हे एक 50 रुपयाचं फळ भेटलं मला वाशी मार्केटवर.
हा का?
एवढं महाग.
हा. हे बघ, हे बघ, हे बघ, हिची रिॲक्शन बघ.
हे बघ,
वाव, मस्त.
कसलं फळ आहे I don't know, पण भेटायला ते चांगलं आहे.
खूप छान आहे.
ते इंडियाने बनवलंय.
मस्त मस्त. अगं हो ना बाई, इंडियाचे लाडचे.
इंडियाने बनवलं का पाकिस्तानने
कुठून आणले? इंडियामधून आणले का पाकिस्तानमधून आणले?
इंडिया.
हे नाही, मला वाटलं पाकिस्तानचं फळ आहे हे. हे मावचं काय नुसतं इंडिया इंडियाच चाललेलं असतं.
हे घे रुपा, हे बघ घे.
तिला एवढं स्पेशल दिलं, आम्हाला असं का नाही दिलं?
घे घे घे.
नको मला, थांबा, पकडा.
कडू आहे. हे बघा.
बापरे, मला आंबट लागलं.
आपली
भरपूर आंबट आहे, भरपूर आंबट लागलं मला.
भरपूर आंबट आहे.
आंबट आहे तर बॉडी वाढते.
हिचं काय वेगळंच आहे.
काय वाटते?
आंबट आहे तर बॉडी वाढते.
आंबट खाल्ल्यावरती बॉडी वाढते.
बॉडी वाढते, हा बरोबर.
हिचं सगळं बॉडीवरच जातं, बाकी काही नाही.
केस वाढतात.
केस वाढतात. केस कुठपर्यंत वाढतात भाऊ? बॉम्ब पर्यंत केस वाढतात.
बॉम्ब पर्यंत आम्हाला केस वाढायचे, बॉम्ब पर्यंत.
ए ही बघा, ओ सांगा, येऊन डोळ्यावरती उडवतात माझ्या.
बॉम्ब पर्यंत केस वाढवायचे आम्हाला, बॉम्ब पर्यंत.
जाऊ दे, जे काय आहे ते खूप छान आहे.
काय काय तुमच्या पण
पिऊ.
तुम्ही कमेंट करून सांगा हे
डोळ्यात टाकते.
हा, ह्या फळाचं नाव काय आहे ना हे आम्हाला माहिती नाही.
कोणतं फळ आहे ते आम्हाला माहिती नाही. हे बघ, हे हे बघ, जरा, जरा.
हा बाई, खायला देते. अगं खातील नंतर, आता फोन मधून थोडी ना जाणार आहे त्यांच्याकडे. ही बघा खावा ना ओरडते, असं थोडी नाही. तर खूप छान फळ आहे. कोणतं फळ आहे ते आम्हाला माहिती नाही. ह्यांनी पहिल्यांदा आणलं. मुली आणि हे तिघही आवडीने खातात. मी खाल्लं पण खूप आंबट आहे बाबा, मला आंबट लागलं. हे कसे काय खातात तिघं काय माहिती.
आंबट आहे पण चांगला.
टेस्टी आहे.
तू खाल्लं नाहीस, किती वाईट झालं.
ओ my God. झालं झालं, तुम्ही खावा.
रुपा, तू खाल्लं नाही, बरं झालं आम्हाला खायला भेटलं, नाही तर तू खात असत बाबा बोललं नसतं.
नाही उरलं नसतं यांना. हो, माझ्या जर आवडीचं असलं तर मी यांना ठेवलंच नसतं, बघायला पण ठेवलं नसतं.
एका सेकंदात खाऊन टाकलं असतं.
तर चला आता नक्की कमेंट करून सांगा या फळाचं नाव काय. तर चला मी माझा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय बाय.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.